अहो साहेब, तुम्ही पोस्टर बघितलं का नाही? नळाला पाणी आहे तिथं आणि हे कॉर्पोरेशनच्या हद्दीमध्ये आहे.
अहो कासिमभाई, काय तुम्ही व्हिडिओ बनवला आणि त्याच्यामध्ये जे पोस्टर टाकलेलं आहे त्या पोस्टरमध्ये तुम्ही कॉर्पोरेशनचं नळ पण आहे आणि त्याच्यामध्ये पण ते जागा कुठं आहे आणि कुठल्या लोकेशनमध्ये आहे, तुम्ही त्याच्यामध्ये प्रत्येक व्हिडिओमध्ये नळ टाकले आणि कॉर्पोरेशनच्या हद्दीमध्ये आहे, ते पण कुठं आहे?
अहो साहेब, काय होतं माहिती का, तुम्ही व्हिडिओच पाहिला नाही. अहो मंडळी, खरंच बोलतो, सत्तार साहेब तर आज आपल्या बरोबर आलेले आहे आणि हाच तो कॉर्पोरेशनचा नळ दाखवलेले आहे कॉर्पोरेशनच्या हद्दीमध्ये हे दोन गुंठ्यामध्ये विकायचं आहे. ह्याचीच माहिती आम्ही दोघं इथं देणार आहे. सोबत शाहिद भाऊ सुद्धा असणार आहे. सगळी माहिती जी आहे आपल्या या चॅनलच्या आणि आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. फक्त एकच काम करायचंय, व्हिडिओ संपूर्ण बघायचं, माहिती घ्यायची या दोन गुंठ्याची प्रॉपर्टीची आणि ह्या पाणीच्या नळाची. बरोबर ना सत्तार साहेब?
बिलकुल बिलकुल.
अहो पाणीचा नळ म्हणजे कॉर्पोरेशनच्या हद्दीमध्ये आणि हे जे आहे हे कुठं असणार आहे, लोकेशन काय असणार आहे, थोडस टायटल वर तुम्ही लक्ष दिलं असाल तर तुम्हाला थोडस लोकेशन कळालं असेल. पण नेमकं भरपूर असे लोक जे आहे त्यांना हा लोकेशन माहीतच नसेल. आणि मंडळी, तुमचे सुद्धा जुने घर, प्लॉट, शेती आणि फ्लॅट विकायचे असेल तर मला डायरेक्टली तुम्ही संपर्क करू शकता. नंबर आहे nine zero two eight seven five zero four double nine. प्रॉपर्टीची video जाहिरातीसाठी, प्रॉपर्टीची मार्केटिंगसाठी थेट तुम्ही मला संपर्क करू शकता. बघा आता हे दोन गुंठ्यामध्ये काय आणलेलं तुमच्यासाठी आणि कुठल्या लोकेशनला असणार आहे, तर व्हिडिओ सोडू नका, संपूर्ण माहिती घ्या आणि लगेच या ताबडतोब हे अर्जंट मध्ये मालकाला विकायचंय. जय महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी.
महाराष्ट्र.
मी कासिम शेख, जे बघता तेच Pune property views real इस्टेटचे चॅनल आहे. शाहिद भाई, आपण इस्टेट एजंट ब्रोकरचं काम करतो का सांगा तुम्ही?
तसं तर आपण तुमच्यासाठी जे प्लॉटचे किंवा बंगलो प्लॉट्स आहेत, रो हाऊसचे प्लॉट्स आहेत, त्या प्लॉटसाठी तुमच्याकडे आम्ही कमिशनचं काम करत नाही.
बिलकुल नाही करतो.
आणि तुमची प्रॉपर्टी सेल करायची आहे, तुमचं घर विकायचं आहे किंवा तुमची जागा विकायची आहे तर त्यासाठी पण आम्ही तुम्हाला तुमच्याकडून कुठलंही कमिशन घेत नाही.
हा हा हा
पण तुम्ही जर बंगलो प्लॉट्स खरेदी करता किंवा रो हाऊस जागा खरेदी करता किंवा पुण्यामध्ये रिसेलचे प्लॉट खरेदी करता, जर तुमची आम्ही तुम्ही जर आमची व्हिडिओ जाहिरात जर घेतली तर तुम्हाला एक रुपया सुद्धा देण्याची गरज नाही. कमिशन तुम्हाला फ्रीमध्ये कस्टमर्स हे तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे.
बिलकुल. आणि फक्त जे आहे व्हिडिओ जाहिरातीचे पैसे तुम्हाला द्यायचे. हे तर झालं, आम्ही इस्टेट एजंट ब्रोकर नाही हे तर तुम्हाला कळालं. आता ही जाहिरात तुम्हाला घ्यायची असेल तर थेट मला तुम्ही संपर्क करू शकता. माझे नंबर आहे nine zero two eight seven five zero four double nine, माझे व्हॉट्सअपचे नंबर आहे. बरं, सत्तार भाई होते स्टार्टिंगला शाहिद भाऊ, कदाचित तुम्हाला माहित नसेल की हा जो प्लॉट हे जे काय आलेलं आहे प्लॉटच आलेले मंडळी, माफ करा थोडस सस्पेन्स ठेवलं होतं.
बरोबर.
सत्तर भाईने खूप विचारलं मला की हे काय आहे, दोन गुंठ्यामध्ये काय आहे, दोन गुंठ्यामध्ये कसं काय आहे, याचे रेट काय आहे, तुम्ही कॉर्पोरेशनचे पाणी दाखवतात, नळ दाखवतात, हे काय माहिती आहे. तर मी काय बोललो, सत्तार साहेब तुम्ही या इथं व्हिडिओ मध्ये आपण लोकांबरोबर चर्चा करू आणि आपल्याला जे बघणारे लोक असणार आहे त्यांना पण डिटेल मध्ये सांगू.
कारण की सत्तारभाईंच्या ज्या मनामध्ये जे प्रश्न आलेले आहेत, जे टायटल बघून, व्हिडिओ बघून प्रश्न तुमच्या मनामध्ये पण आलेले आहेत.
ते ते तुमच्या मनामध्ये पण आले असेल. हा
पण येणारच आहेत, कारण माझ्या मनामध्ये आले म्हणजे ते कस्टमरच्या मनामध्ये येणारच आहे.
कारण की सत्तारभाई जे आहेत ते एक कस्टमर म्हणून विचार करतात आणि कस्टमर म्हणजे ते तुमच्यासारखे सामान्य माणूस आहे की ते पण पुण्यामध्ये जागा खरेदी करतात, घर खरेदी करतात, तर त्याच्याबद्दल संपूर्ण माहिती त्यांना घेणं गरजेचं असतं.
बिलकुल.
कारण की ते पण इन्व्हेस्टमेंट करत असतात किंवा त्यांच्या फॅमिलीमध्ये.
कारण मी काशिमभाईचा जो व्हिडिओ बघितला त्याच्यामध्ये त्यांनी जे टाकलेलं आहे कॉर्पोरेशनच्या हद्दीमध्ये आणि कॉर्पोरेशनच्या नळाचं पण त्याच्यामध्ये त्याने आणि जी काही माहिती सांगितलेली आहे तर ते प्रॉपर्टी आहे कुठं त्याच्यासाठी हे विचारणं मला गरजेचं आहे.
हा बिलकुल. नाही, विचारायला पाहिजे, कारण की त्यांच्या समोरच टायटल बनवला होता, त्यांच्या समोरच जो पोस्टर बघितला तो बनवला होता, तर त्यांच्या मनामध्ये उत्सुकता निर्माण झाली. पण मी त्यांना म्हटलं, साहेब आज ऑफिस मधला व्हिडिओ नाही बनवायचं, आज पब्लिक प्लेस मध्ये जायचं आणि लोकांसाठी ही प्रॉपर्टी दाखवायची, दाखवायची म्हणजे सांगायचं. आता ती प्रॉपर्टी दाखवायला आपण जाऊ शकत नाही, कारण काय होतं शाहिद बाब बोला की जायचं यायचं आता हम्म
बरोबर. तर ज्यांना कुणाला घ्यायचे, कुणाची अपेक्षा असेल तर ह्या दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून तुम्ही काशिमभाईला कॉन्टॅक्ट करून भेटू शकता आणि ते व्हिजिट करून तुम्ही ते प्रॉपर्टी जाऊन बघू शकता.
बिलकुल बिलकुल. आता शाहिद भाऊ आपल्याला एवढे कॉल झालेले की कोण म्हणतं या लोकेशनचं घर विकायचं, कोण म्हणतं या लोकेशनचं, कोण म्हणतं त्या लोकेशनचं. पण मंडळी तुम्ही माझ्या जागेवर येऊन विचार करा की शक्य असणार का तेवढं शूटिंग काढायला?
बघा, प्रत्येक व्यक्तीला घर काही लोकांना विकायचं असतंय, काही लोकांना घ्यायचं असतंय, घेणाऱ्याला भेटत नाही, विकणाऱ्याला पण विकत नाही.
हम्म हम्म
याच्या माध्यमातून तुम्ही काशिमभाईला कॉन्टॅक्ट केला तर विकणाऱ्याचं विकून पण भेटत आणि ज्याला घ्यायचे आहे त्याला घेऊन पण भेटल.
बिलकुल बिलकुल.
आणि तुम्ही जर विचार केला पण एवढं त्याच्यामध्ये खात्रीनुसार सांगा की आम्हाला या लोकेशन मध्ये पाहिजे तर त्या लोकेशन मध्ये तुम्हाला भेटत.
बिलकुल बिलकुल बिलकुल. आणि मंडळी हे जे दोन गुंठे जे विकायचे आहे हे धानोरीमध्ये आहे, टिंगरे नगर.
विश्रांतवाडी.
हा धानोरी विश्रांतवाडी टिंगरे नगर या लोकेशनला दोन गुंठे थेट विकायचे म्हणजे दोन हजार स्क्वेअर फीटचे रेसिडेन्शियल प्लॉट आहे. एम I D C परिसरामध्ये आहे. M I D C location, M I D C नाही कॉर्पोरेशन. अरे मंडळी M I D C M I D C शब्द का निघतो माहिती का?
कारण की बंगलो प्लॉट जे आहेत
हा नवीन प्लॉट चालू झालेले आहे एम I D C मध्ये. नवीन प्लॉटचे उद्घाटन झाले का?
झाले झालेले आहे,
झालेलं आहे.
झालेले आहे.
डेव्हलपमेंटचं काम सुरू आहे आणि एकदम रोड टच हे प्लॉट आहे आणि एम I D C पासून फक्त दोन किलोमीटर अंतरावर आहे.
हा बिलकुल
त्यामुळे एम I D C हे सारखं तोंडामध्ये.
बिलकुल बिलकुल हा हा
पण आता हे दोन गुंठ्याचे जे प्लॉट ते कॉर्पोरेशनच्या हद्दीत, कॉर्पोरेशनच्या पाण्याचा नळ, कॉर्पोरेशनचा टॅक्स, सर्व काही जे आहे हे कॉर्पोरेशनच्या हद्दीमध्ये आहे आणि रेटही तसाच असणार आहे.
हा बिलकुल बिलकुल तसं असणार आहे. नाही तर तुम्हाला असं वाटतं की पाच लाखामध्ये किंवा दहा लाखामध्ये. मंडळी तसं करू नका. हे पाच दहा लाख रुपयाचा खेळ नाहीये आणि हे ह्याला खेळ पण नका समजा.
कारण एक कासिम भाई,
कारण ते दोन गुंठे जिथं आहे ती लोकेशन बघितल्यानंतर, ते जागा बघितल्यानंतर ज्याला घ्यायची अपेक्षा आहे ते स्वतःच डिसिजन घेईल की ह्याचा रेट काय आहे.
बिलकुल
कसे सत्तर भाई जे पुण्यामध्ये राहतात त्यांना पुण्याची माहिती आहे, त्या लोकांना माहिती आहे की कॉर्पोरेशनच्या हद्दीमध्ये रेट किती आहे.
माहिती आहे कुठल्या कुठल्या हद्दीतला रेट किती आहे. बरोबर.
पण जे आपले बाहेरचे महाराष्ट्रामध्ये किंवा महाराष्ट्राबाहेरचे जे आपले सबस्क्रायबर आहेत ते आपल्याला बसतात, त्यांना एवढी माहिती नसते की पुण्यामध्ये कॉर्पोरेशन हद्द कुठपर्यंत आहे, हद्दीमध्ये काय रेट चाललेला आहे, पेपरचे काय रिक्वायरमेंट आहे, डॉक्युमेंट कसे बनणार आहेत, ही सर्व काही माहिती नसते. त्यामुळे ते विचार करतात की जे आपण पुणे नगर रोड शिक्रापूरचा रेट सांगतो त्याच रेटमध्ये त्यांना असं वाटतं की पुण्यामध्ये पण कॉर्पोरेशनच्या हद्दीमध्ये आपल्याला भेटणार आहे. पण तसं नाहीये मित्रांनो, कारण की पुण्याचा हा जो विकास आहे तो एवढा भरभराटीने आणि एवढा विकसित झालेला आहे आणि रेटही एवढे विकसित झालेले आहे की एक सामान्याच्या हातातून हे पुणे शहर निघून गेलेलं आहे.
बिलकुल.
त्यामुळे पुण्याच्या जवळ, पुण्याच्या नियर तीस किलोमीटर पस्तीस किलोमीटरवर आपल्या सामान्य माणसाने ओपन बंगलो प्लॉट घेऊन आपला हप्त्यावर घ्यावा, डाऊन पेमेंट करावं आणि सात बारा खरेदी खत, संमतीपत्र हे सर्व डॉक्युमेंट आणि जागेचा ताबाही तुम्हाला भेटणार आहे तुमच्या बजेटमध्ये, पण पुण्यापासून तीस ते पस्तीस किलोमीटर.
बिलकुल. बरं मंडळी,
म्हणजे आता सर्व सर्वजण हा जो व्हिडिओ बघत असतील तर त्यांना हा प्रश्न पडला असेल की ह्यांनी पस्तीस किलोमीटरचं अंतर सांगितले तर ते खुल्या जाग्याचं सांगितलं तुम्हाला, पण हे दोन गुंठे पण खुली जागा आहे तर सगळ्यांना माहिती आहे पुणे आहे, तर पुणे सिटी मोठी फार जवळपास साठ किलोमीटरचा चौरस झालेला आहे. तर पुन्हा स्टेशन पासून जो आपण आज दोन गुंठ्याचा प्रश्न सांगतो लोकांना तर ते किती किलोमीटर आहे?
बिलकुल सत्तार साहेब आणि मंडळी तुम्ही पण खाली त्याचा उत्तर देऊ शकता. सत्तार साहेबांना आणि तुमच्यासाठी पण प्रश्न आहे, सत्तार साहेब लगेच देणार त्याचा उत्तर. मला हे सांगा, संपूर्ण भारतामध्ये मुंबई आणि पुण्याचं नाव निघतं का नाही?
बिलकुल निघतं, शंभर टक्के.
बाकीचं दुसरं तोंडावर येतो का कोणाच्या
संपूर्ण भारतामध्ये नाही.
कारण का निघतं? कारण हा महाराष्ट्र आणि मराठवाडा, मराठवाड्याची राजधानी आहे मुंबई आणि मुंबईची राजधानी आहे दिल्ली, तर त्याचं नाव येणारच आहे मुंबई, पुणे येणारच आहे.
जगामध्ये? हा दिल्ली नाही सत्तार साहेब, पुणे मुंबईची राजधानी.
नाही, पुणे पुण्याची राजधानी मुंबई आहे, कारण मुंबई पुणे जोडल्या जाते असा विषय आहे.
हा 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 बिलकुल बिलकुल. मंडळी काय होतं माहिती का, लोकांना काय वाटतं माहिती का, पुणे जे आहे खेडेगाव पेक्षा पण कमी रेट मध्ये झालेले आहे. हे कोणामुळे झालं माहिती आहे? काही असे रिकामे टेकडे आहेत ते व्हिडिओ बनवणारे लोक, काही टाकत राहतात, काही फेक बोलत राहतात. अक्षरशः मी बघितलं ज्यांचे one one two two million आहे फॉलोअर्स, ते लोक पण काहीतरी वेगळं दाखवत राहतात, काहीतरी असं व्ह्यू त्यांना पाहिजे. अरे बाबा बाबा तुम्ही वाढले, तुमचे मिलियन पर्यंत गेले, आता तरी सत्य बोला ना, पब्लिक पासून का लपवतात तुम्ही, सांगत जावा, बरोबर ना? म्हणजे तो विषय वेगळा आहे. पण शाहिद भाऊ, आपल्याकडं नेमकं कोणाला दहा गुंठे घ्यायचं, कोणाला एकर घ्यायचं, कोणाला एक गुंठा पण घ्यायचं, पण जो रूट असणार थोडा वेगळा आहे, तर तिकडं काय आहे का स्वस्त मध्ये? सेपरेट सातबारा पाहिजे,
अहो, स्वस्त मध्ये जे आहे ते स्वस्त जे असतं ते मस्त नसतं. जे स्वस्त असतं ते लॉंग टाइम, म्हणजे ज्यांना पन्नास वर्षाचे जे इन्व्हेस्टमेंट करायचे आहे तिथे पन्नास वर्ष, चाळीस वर्ष, तीस वर्षापर्यंत डेव्हलपमेंट होणार आहे,
नाही बजेट मध्ये पाहिजे हो.
त्यांच्या लेकरा बाळाच्या भविष्याचा विषय.
भविष्याचा विषय आहे, त्या त्या ते प्लॉट्स, ते जागा तुम्हाला स्वस्त भेटणार. पण जे पुण्याच्या जवळ आहे, लवकर डेव्हलपमेंट होणार आहे, लगेच राहण्यासाठी तुम्ही जाणार आहे, अशा जे लोकेशन असतात त्या लोकेशनला तुम्हाला स्वस्त हे भेटणार नाहीये. तुम्हाला मस्त आणि स्वस्त हवं तर आपल्याकडे पुणे सोलापूर रोड, पुण्यापासून साठ पासष्ट किलोमीटर अंतरावर तुम्हाला शेतीची जागा, तुम्ही ऍग्रिकल्चर जागा किंवा दहा गुंठे किंवा एक ते दोन गुंठ्याचे प्लॉट तुम्ही स्वस्तामध्ये खरेदी करू शकता आज पुण्यापासून साठ किलोमीटर.
पण एक ते दोन गुंठे जागा घेतलं, आज सार्वजनिक सातबारा होतो, हे मित्रांनो लक्षात ठेवा. आणि दहा गुंठे ते अकरा गुंठे खरेदी खत जर स्वतः करून घेतलं तो वैयक्तिक तुमच्या नावाने सातबारा होतो, सेपरेट सातबारा होतो.
सेपरेट सात
आणि तुम्ही कधी पण सेल करू शकता, त्याचा एन ए पण बनवू शकता, याची काही काळजी करायची गरज नाही.
बिलकुल. शाहिद भाऊ, सत्तार साहेब, मला असं वाटतं की लोक बोर झाले असं, कारण की लय लॉंग व्हिडिओ झाला.
नाही, तो बोर होत नाहीये, कारण की जो घेणार आहे तो बोर होत नाही, कारण
हा हा
आणि तो असतो तो पूर्ण व्हिडिओ बघतो.
की त्याला माहिती तो आणि त्याला घ्यायचं असतं की ह्यामधून आपल्या फायद्याचं काय निघतंय, काय शंभर टक्के तुमच्या फायद्याचंच आहे.
बिलकुल. हा
पुण्यामध्ये म्हणा किंवा पुण्यापासून तीस पस्तीस किलोमीटर म्हणा किंवा साठ किलोमीटर म्हणा, आमच्याकडे तुमच्यासाठी सर्व प्रकारचे प्लॉट्स, शेतीची जागा, इंडस्ट्रियल प्लॉट सर्व काही अवेलेबल आहे. फक्त तुम्ही व्हिजिट करा, कॉल करा, माहिती घ्या आणि त्या प्लॉटची व्हिजिट.
बिलकुल. चला, मी कासिम शेख आणि हे पटेल आणि पटेल साहेब आणि जे बघतात तेच Pune property views. आणि बघायला गेलं एकच एकच आवाज निघला पाहिजे, जय महाराष्ट्र आणि जय
जय.
जय जय.
जय पुणे.